चुकणार नाही.
Hey hi hello good morning to all of you. सगळे कसे आहात? आशा करते की तुम्ही सगळे खुशाल असाल. तर आज वार होता शनिवार आणि मला होती ऑफिसला सुट्टी. मुली नऊ वाजता सकाळीच ट्युशनला गेल्या होत्या, तर त्यांनी दुधामध्ये चोकोच टाकून मी त्यांना खायला दिलं होतं आणि त्या गेल्या होत्या. नंतर मग मी माझी घरातली सगळी कामं आवरून अंघोळ वगैरे करून दहा वाजता आली होती फ्रँकी बनवायला, कारण मुलीला शाळेत जायचं होतं आणि अकरा वाजता त्यांचं ट्युशन संपणार होतं. मग या मैद्याच्या पिठामध्ये थोडंसं मीठ घालून मी पाणी घालून मळून घेतलं आणि या पिठाच्या फक्त चार पोळ्या झाल्या होत्या आणि मी फ्रँकी बनवणार होती तिला स्कूलमध्ये टिफिन देण्यासाठी. आणि वरून त्या आल्यानंतर खातीलच, त्या आवडीने असं पदार्थ खातात, त्यांना भाजी चपाती नको हवी असते, असंच काहीतरी वेगळं युनिक खायला हवं असतं. म्हणजे माझ्याच नाही सगळ्याच मुलांच्या बाबतीत ही आहे. तर मग मी इथे बटाटे दोन मोठे मोठे उकडून घेतले होते आणि खूप गरम बटाटा होता, मला चटका लागत होता. तर यामध्ये मी सगळे मसाले मीठ सगळं टाकलं होतं आणि मेन म्हणजे मी याच्यात जो आपला पिझ्झा पास्ता मसाला असतो, सॉस असतो, म्हणजे ग्रेव्हीसारखा एक सॉस मिळतो बॉटलमध्ये, तो इथे टाकून मस्तपैकी मिक्स करून घेतला होता. आणि तव्यावरती थोडासा त्याला असं म्हणजे थोडंसं गरम करून घेतलं होतं. खूप गरम होतं, मला हाताला चटके लागत होते आणि मला पटापट असं करायचं होतं, कारण मुली अकरा वाजता आल्यानंतर मग त्यांना खायला लागणार हो होतं. काहीतरी सव्वा दहा साडेदहा झाले असतील. तर मी इथे साधी चपाती करून घेणार होती पिठाची त्या, आणि त्यानंतर त्याला भाजून घेणार होती. त्यानंतर मग त्यावरती त्याच चपातीच्या म्हणजे त्या पि चपातीवरती हे जे मी बनवलं होतं बटाट्याचं सारण ते लावून घेणार होती आणि त्याच्यावरती थोडासा कांदा टाकून शॅलो फ्राय करून घेणार होती तव्यावरतीच. खूप सिंपल अशी रेसिपी होती आणि मला पटपट करायचं होतं, कारण मला नंतर दुसरी पण कामं करायची होती, मला खाली जायचं होतं, बाजारात भाजी वगैरे घेऊन यायची होती, म्हणून मी पटपट पटपट करत होती.
घरी.
आणि मी काही जेवण बनवलं नव्हतं, कारण मी आणि माझी छोटी मुलगी आम्ही दोघी मामाकडे जाणार होतो, मग तिकडेच जेवायला जाणार होतो, म्हणून मग मी जेवणाला काही भाजी चपाती बनवली नव्हती, फक्त ही फ्रँकीज बनवायची होती मला. पण मला भाज्या आणायच्या होत्या, कारण मग सुट्टी म्हटली की आमच्या बायकांच्या खूप सारी कामं असतात जे फक्त सुट्टीमध्ये करता येते. तर आता नवरात्रीही येत आहेत, तर मला भरपूर माझे असे जे ड्रेस आहेत नवीन नवीन आहेत, त्याला मला अल्टर करायचा होता, म्हणून मी मम्मीकडे घेऊन जाणार होती आज सगळे ड्रेसेस अल्टर करायला.
तर मग तर अकरा वाजून गेले होते आणि माझ्या मुली नुकत्याच घरी आल्या होत्या आणि त्यांची चालू होती की मम्मा भूक लागली, भूक लागली. तर मी पटपट असं बनवून घेतल्या होत्या फ्रँकीज आणि त्यांना लगेच सर्व केलं होतं.
मनी ये बाळा, कुठे बसते, कुठे बसते, कुठे बसते? शूटिंग कर. हा, जाऊ दे. खाली बसते का वर बसते? बस खाली ये.
तर आज माझी आईसुद्धा माझ्या घरी आली होती आणि तिने फ्रीज <laughs> पाहिला आणि तिने लगेच क्लीन करायला घेतला, कारण तिलाही असं वाटलं की थोडीशी मदत आपण आपल्या मुलीला करावी. ॲक्च्युली प्रत्येक आईला असं वाटतं की आपली मुलगी तिच्या सासरी खूप काम करत असते आणि आपण गेलो तर आपण तिला थोडीफार मदत करावी. असं प्रत्येकाच्या घरात प्रत्येकाच्या आईला असंच वाटत असतं. तर तिने आज फ्रीज साफ करून दिला होता.
तर आई माझी फ्रीज वगैरे मला साफ करून दिला होता आणि मग मला म्हणत होती का किचनवरचे जे रॅक आहे किचनमध्ये ते पण मी साफ करून देते. तर मी म्हणाली की नको आई, राहू दे, तू कशाला करते. तर प्रत्येक आईचं असंच असतं की आपल्या मुलीला थोडीशी मदत व्हावी म्हणून हे आईची झटपट चालू असते, म्हणजे धडपड चालू असते. तुम्ही पाहू शकतात मी माझ्या लेकींसाठी हे बनवलं होतं फ्रँकी आणि त्यांना ती खूप आवडली. मी प्रयत्न करत जाईल का असे छान छान व्लॉग तुमच्यासाठी आणत जाईल. तर मग मी भेटते पुढच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you. तुम्ही तुमची काळजी घ्या. Take care.
Bye.